sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर खूप खूप स्वागत आणि आता आपल्या सोबत आहेत chef Tushaar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, आज कोणती रेसिपी असणार आहे?
धनश्री, सध्या कसं आहे की पावसाळ्याचा ऋतू आहे, छान मस्त असा पाऊस पडतोय आणि मागच्या वेळेला मी तीन शेवळांचे प्रकार दाखवले होते, तर तसंच आत्ताच्या सीझनला परफेक्ट ब्लेंड होईल अशी आपण फोडशीची भाजी ही रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
कॉल Fodshichi Bhaaji.
हो
ओके. <laughs> मला काय किंवा प्रेक्षकांना काय फोडशीची भाजी काय असते हे जाणून घ्यायचंच आहे.
हो.
आपण त्याची कृती करता करता गप्पा मारूच यात म्हणा त्या भाजीबद्दल. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, तुम्ही साहित्य लिहून घ्या, आम्ही छान तयारी करून घेतो.
साहित्य: फोडशी एक जुडी, उभा चिरलेला कांदा एक, बारीक चिरलेला टोमॅटो दोन, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सहा, ठेचलेला लसूण आठ ते दहा पाकळ्या, दही एक छोटी वाटी, हळद एक चमचा, धणे जिरे पावडर एक चमचा, मोहरी एक चमचा, जिरे दीड चमचा, हिंग पाव चमचा, तेल आणि मीठ.
Fodshichi Bhaaji ही आगळी वेगळी एक भाजी आपण आज पाहणार आहोत, ज्याचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. येस, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय?
मी लसूण घेतलाय सोललेला, तो आपण पहिल्यांदा ठेचून घेऊया, कारण आपल्याला फोडणीला ठेचलेलाच लसूण घालायचा आहे.
ओके, बर,
पण फक्त लसूण ठेचून घेतलाय. मी बारा पाकळ्या घेतल्यात लसणाच्या.
ओके,
पॅन घेऊया. खूप सोपी आहे भाजी, वेळही लागत नाही आणि खूप पौष्टिक देखील आहे भाजी ही.
ओके,
तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण पालेभाजी करताना थोडं तेल किंवा तूप हे जास्त घेतो.
अच्छा, बर, येस,
फोडणीसाठी तेल थोडंसं तापू दे. जसं मगाशी एक प्रश्न पडला होता धनश्री तुला, किंवा तू जसं म्हटली होतीस की प्रेक्षकांनाही हा प्रश्न असेल की फोडशी म्हणजे नक्की काय, तर पावसाळ्याच्या ऋतूमध्ये ही रानभाजी आहे आणि ही रानभाजी या सीझनमध्ये खावी कारण ती खूप पौष्टिक असते आणि खरं बघायला गेलं तर आपल्याला गवतच वाटेल अशी ती भाजी आहे.
ओके, वा वा,
मी जुडी आणली आहे, आपल्याला गवतच वाटतं खरं तर, पण ही जी मुळं आहेत तर ही भाजी आहे आणि ही खूपच पौष्टिक असते.
बर बर, ओके,
फक्त जेव्हा आपण ही भाजी चिरून घेतो त्यावेळेला खूप व्यवस्थित धुतली पाहिजे, कारण त्याला माती खूप असते, कारण ती रानामध्ये पिकते आणि मातीमध्येच ती असते, त्यामुळे आपण व्यवस्थित धुवून फोडशी.
ऑब्व्हियसली, बरोबर, येस येस. सो याला म्हणतात फोडशी. ग्रेट.
चमचा दे.
पण शेफ मला एक सांगा, ही भाजी जनरली अवेलेबल आहे मार्केटमध्ये?
ह्या सीझनमध्ये तुम्हाला ज्यांच्याकडे पालेभाज्या मिळतात त्यांच्याकडे ही भाजी मिळायलाच पाहिजे.
बर,
एक चमचा मोहरी, थोडीशी मोहरी तडतडली की आपल्याला एक दीड चमचा जिरं घालायचं आहे.
ओके.
आठ ते दहा पाकळ्या आपण फक्त लसणाच्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या होत्या, त्या सगळ्या फोडणीला घालायच्या आहेत. मी सहा मिरच्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही फोडणीला घालायच्या आहेत सगळ्याच.
ओके.
मी एक मोठा कांदा चिरून घेतलाय उभा, तो सगळा आपण फोडणीला घालायचा आहे.
ओके.
बस. त्याच्यामध्ये टोमॅटो, मी दोन टोमॅटो घेतलेत बारीक चिरलेले.
बर.
फोडशी आपण जी चिरून घेतली एक जुडी, ती आता आपण सगळी ह्याच्यात मिक्स करूया.
हं. अच्छा, अख्खी एक जुडी आहे ना ही?
एक जोडी घेतलेली आहे. कारण काय होतं, पालेभाजी जेव्हा आपण वाफवतो तेव्हा ती खूप थोडी होते, श्रिंक.
श्रिंकच होते, खूपच कमी होते, बरोबर. येस.
तर आपल्याला परतायच्या आधी त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे.
बर.
आपण फोडणीला हिंग घातलेलं नाहीये, आपण हिंग वरनं घालतोय.
हो, राईट.
एक पाव चमचा हिंग, एक चमचा हळद
हिंग आणि हळद आपण दोन्ही वरून घालतो.
वरनं घातलेली आहे. धणा जिरा पावडर एक चमचा,
ओके.
चवीनुसार मीठ. आणि आता आपण ही भाजी एकजीव करून घेऊया. आपण थोडंसं पाणी घालूया धनश्री आणि ही शिजवायला ठेवूया भाजी. थोडंसं पाणी, बस. झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटं लागतील आपल्याला ही भाजी शिजायला, तोपर्यंत आपण वाट पाहूया.
ओके, ठीक आहे, मग तोपर्यंत एक छोटूसा ब्रेक घेऊया.
हो
कुठे जाऊ नका, पाहत रहा sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. ही भाजी शिजण्यासाठी आपण एक दहा मिनिटं थांबलो होतो, त्यासाठी ब्रेक घेतला होता. दहा मिनिटं झालेली आहेत, आपण पाहूया भाजी शिजली आहे का.
हो नक्कीच
छान ती एकजीव झाली आहे.
एकजीव झाली आहे. आता फक्त आपल्याला त्याच्यामध्ये दही घालायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून भाजी सर्व करायची आहे.
अच्छा, सुपर.
मी एक वाटी दही घेतलंय, फ्रेश दही आहे, ते आपण सगळं ह्याच्यात मिक्स करूया.
ओके, हे मुद्दाम आपण आधी नाही घातलं का?
आधी नाही घातलंय, लास्ट हो शेवटी अगदी दही घालायचंय.
दही घालायचं.
बस, गॅस बंद करतो आणि आपण ही भाजी काढून घेऊया.
सुपर.
बस.
शेफ, आपल्याला जर हवं असेल तर आपण हेच जशी चिरली आहे ती फक्त थोडी छोटी चिरू शकतो का?
हम्म.
म्हणजे बारीक चिरू शकतो ना आपण?
हो, नक्कीच चिरू शकतो, पण काय होतं की पालेभाजी सहजासहजी आपण खूप बारीक का नाही चिरत, कारण जेव्हा आपण ती शिजवतो तेव्हा मग अगदीच त्याचा घळ होऊन जातो, म्हणजे भाजी खाण्याचा फील आपल्याला नाही येत.
खूप बारीक. हो हां बर,
त्यामुळे बहुतेक आपण थोडीशी पानं दिसली पाहिजेत ती.
अच्छा, ओके.
Fodshichi Bhaaji तयार आहे.
Fodshichi Bhaaji तयार आहे. आता मला छान पद्धतीने कळलेलं आहे की ही Fodshichi Bhaaji कशी करायची आहे. तुम्हालाही कळलं असेल, मी सुरुवातीलाच म्हणालो होतं हे नक्की काय आहे ते आपण जाणून घेऊया. आता ती टेस्ट करायची आहे मला, पण त्याआधी तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: फोडशी एक जुडी, उभा चिरलेला कांदा एक, बारीक चिरलेला टोमॅटो दोन, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सहा, ठेचलेला लसूण आठ ते दहा पाकळ्या, दही एक छोटी वाटी, हळद एक चमचा, धणे जिरे पावडर एक चमचा, मोहरी एक चमचा, जिरे दीड चमचा, हिंग पाव चमचा, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण, हिरव्या मिरच्या, उभा चिरलेला कांदा घालून थोडा वेळ शिजू द्या. नंतर त्यामध्ये टोमॅटो, फोडशी, हिंग, हळद, धणे जिरे पावडर आणि मीठ घालून मिश्रण एकजीव करून घ्या. आता मिश्रणात आवश्यकतेनुसार पाणी घालून झाकण लावून दहा मिनिट शिजू द्या. नंतर दही घालून भाजी परतून घ्या. तयार भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे Fodshichi Bhaaji तयार.
Fodshichi Bhaaji तयार आहे, ज्याचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलीच असेल. आता गरम गरम ही Fodshichi Bhaaji मी टेस्ट करते. तुम्ही म्हणाल पालेभाजी टेस्ट करायची होती हिला, एवढी कसली आली एक्साइटमेंट. <laughs> पण मी खरं सांगू, फार उत्तम झाली. साधी सोपी तरी पण चवीला उत्कृष्ट, अप्रतिम शेफ, कमाल झाली ही भाजी.
म्हणूनच मी म्हटलं की रानभाजी आहे खरं तर फोडशी.
येस,
आणि जेव्हा मी पहिल्यांदा ही भाजी खाल्ली तेव्हा माझं रिॲक्शन तेच होतं जसं तुझं आत्ता होतं की पालेभाजी आणि त्यातून रानभाजी पावसाळ्यामध्ये जी येते ती का खाल्ली पाहिजे, तर ती ह्या सीझनमध्ये खूप पौष्टिक असते आणि त्याची जी मुळं आहेत ती आपल्या पोटात ह्या सीझनमध्ये गेलीच पाहिजेत, कारण ह्या मुळांमुळे खरं तर आपली रोगप्रतिकार शक्ती ही जास्त वाढते.
हा, ओके, येस, क्या बात है. अप्रतिम भाजी होती. या अप्रतिम भाजीनंतर एक अप्रतिम टीप होऊन जाऊ दे.
नक्कीच.
बहुधा काय होतं की आपण घरामध्ये तेल, तेलाचे डब्बे म्हणण्यापेक्षा पाच पाच लिटर किंवा दहा लिटर असे तेल भरून ठेवतो, पण काही दिवसांनी त्या तेलाला वास येतो. तर तो वास येऊ नये ह्यासाठी काय कराल तर गुळाचा तुकडा त्या तेलामध्ये घाला, म्हणजे तेलाला वास येत नाही.
टीप उत्तम होती, कारण खरंच आहे तेलाला काही दिवसांनी वास येतो.
हो.
पण मला एक शंका आहे, कारण तो जो गूळ आहे त्या गुळामुळे तेल गोडसर नाही होणार का?
हां. हां. नाही, कारण गुळाला पाणी सुटत नाही तेलामध्ये जेव्हा आपण गूळ टाकतो तेव्हा, आणि पाणी न सुटल्यामुळे तो गोडपणा त्याच्यामध्ये उतरत नाही, विरघळतच नाही.
अच्छा, मग तो विरघळतच नाही तेलामध्ये.
हो.
ओके, क्या बात आहे, अप्रतिम टिप होती. Thank you so much chef, इतक्या छान टिपसाठी आणि इतक्या छान भाजीसाठी सुद्धा.
Thank you.
मित्रमैत्रिणींनो, आजचा आमचा भाग तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या की नाही ते तुम्ही आम्हाला पत्राद्वारे कळवू शकता आणि त्यासाठी आमचा पत्ता आहे.
साम टीव्ही, सकाळ भवन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहा एक चार.
चला तर मग आजच्या या भागात आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटायचंच आहे, तोपर्यंत सी यू, टाटा.